आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, एक शेतकरी आहे. पहिल्याप्रथम मी माध्यमाला माझी हात जोडून विनंती आहे, आपण शेतकऱ्याच्या बाजूने व्यथा मांडाव्या, त्या व्यथा तुमच्या प्रशासनापुत्र पोचतात. मी एक तारखेला एक बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी किंवा व तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं होतं की आमच्या दुधाला चौतीस रुपये भाव जाहीर करून देखील दे खाजगी दूध संस्था व सरकारी दूध संस्था हे आम्हाला चौतीस रुपये भाव देत नाहीत. परंतु महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी दूध उत्पादनावर कसा तर जगत आहे, हे सुद्धा सरकारला शेतकरी माराचं धोरण चालू केलं आहे सरकारनं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, चौतीस रुपये भाव ह्या दूध संघाने द्यावा आणि दहा रुपये पर लिटरला अनुदान सरकारनं दहा रुपये द्यावं, म्हणजे कसा तर चव्वेचाळीस रुपये भाव शेतकऱ्याच्या पदरात पडेल आणि महाराष्ट्रातील शेतकरी चांगल्या पद्धतीने आपला परपंच हाकल, ही माझी सरकारकडे मागणी आहे. मी आता उद्याच्याला तेरा तारखेला नागपूरच्या अधिवेशनात जाणार आहे. त्या अधिवेशनात मोबाईल टॉवरवर चढून जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत मोबाईल टॉवरवर चढून मी आंदोलन करणार आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे. तरी प्रशासनानं आम्हाला चव्वेचाळीस रुपये भाव दुधाला द्यावा आणि सरकारनं दहा रुपये अनुदान द्यावं. तरी आम्हाला जर चव्वेचाळीस रुपये भाव जर सरकारनं दिला, ह्या दूध संघावाल्याकडून जे दूध विकास मंत्र्याला मंत्र्याला काय जर पाकिट पाकिट जात असेल तरी आम्ही आम्हाला चव्वेचाळीस रुपये भाव दिला तर ह्या दूध विकास मंत्र्याला आणि ह्या मंत्र्याला वरचे चार रुपये आम्ही शेतकरी अनुदान देऊ आमच्या लिटर मागं. हे आमची प्रशासनाला विनंती आहे. का तर ह्या दूध संघाच्या पाकिटावर मंत्र्यांनी अवलंबून राहू नये. आम्ही शेतकरीसुद्धा तुम्हाला आमच्या लिटर मागं चार रुपये अनुदान देऊ. किती कोटी होते ते तुम्ही हिशोब करा. जय हिंद.